राम राम शेतकरी मित्रांनो, काल राज्य शासनानं शेत रस्त्याबाबत एक शासन निर्णय काढलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये तीन ते चार मीटरचा शेत रस्ता करण्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि हे प्रत्येक शेतकऱ्याला, ज्या ज्या शेतकऱ्याला अडचणी आहेत त्या शेतकऱ्यांनी तहसीलदारांकडे मागणी करायची आहे आणि ही मागणी केल्याच्या नंतर म्हणजे अर्ज दिल्याच्या नंतर नव्वद दिवसामध्ये हा शेत रस्ता निकाली निघाला पाहिजे असं सुद्धा त्यामध्ये दिलेलं आहे. आता आपण काल त्या शासन निर्णयावर व्हिडिओ केला, बऱ्याच शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट आलेल्या आहेत. या अगोदरही आपण व्हिडिओ केले होते, त्यामध्ये सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या आहेत की शेतकरी अडवणूक करतात, जाऊ देत नाहीत. मित्रांनो, यामध्ये महत्त्वाच्या काय काय अडचणी आहेत, ग्रामीण भागामध्ये खेड्यामध्ये नेमके काय प्रॉब्लेम असतात, याचबद्दल मी आजच्या व्हिडिओमधून बोलणार आहे. की जे कमेंट लोक करतात तर ते पुढं कोणी येत नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण नुसतं आपण व्हिडिओ पाहिला किंवा शासन निर्णय आला म्हणून रस्ता होत नाही, तर त्यासाठी पुढाकार घ्यावा लागतो. मग महत्त्वाचा प्रश्न येतो की मांजरीच्या गळ्यात घंटा बांधायची कोण, आणि त्याचबद्दल मी बोलणार आहे. कारण मी सुद्धा माझ्या शेतामधील रस्त्यासाठी झगडत होतो आणि तो शेत रस्त्याचा प्रश्न आज मिटलेला आहे. आता तो कसा मिटलाय, काय मिटलाय, त्यावर तर मी एक सविस्तर व्हिडिओ आणणारच आहे. पण जे सध्या कमेंट करत आहेत या शेतकऱ्यांना मला सांगायचंय की हा कोणताही रस्ता असला, मग तो शेतरस्ता असो, पांदन रस्ता असो, शिवरस्ता असो, कोणताही शेतकऱ्यांचा रस्ता करायचा असेल तर त्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना एकत्र यावं लागेल. आता एकत्र यासाठी यावं लागेल कारण रस्ता अडवण्यासाठी एखाद दोनच शेतकरी असतात. कारण दुधामध्ये मिठाचा खडा टाकायला थोडा जरी टाकला तरी ते दूध नासत असतं, त्यामुळे त्याच्यासाठी काही पोतभर मीठ लागत नाही. आणि शेत रस्ता हा गावकऱ्यांना लागत असतो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना लागत असतो आणि त्यासाठी अडवणूक करणारे एखाद दोन शेतकरी असतात. आता त्यामध्ये पुन्हा महत्त्वाची एक गोष्ट सांगतो की ते आपल्या गावातलेच असतात, ते रस्ता अडवत असतात, म्हणून आपण त्यांच्यासोबत कोणत्याही प्रकारचा वाद घालायचा नसतो. एक तर पहिली गोष्ट प्रेमानं आपल्या गावातली गावात समजून सांगायचं, नाहीच ऐकले तर मग आपण तहसीलदाराकडे जायचं. आता तहसीलदाराकडे गेल्याच्या नंतर त्यांना तुम्ही अर्ज द्यायचा आहे. अर्ज दिल्याच्या नंतर हे प्रकरण त्यांना नव्वद दिवसात निकाली काढावंच लागेल, कारण तो तसा कालचा शासन निर्णय आहे. आता मित्रांनो, पुन्हा एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नसतं की शेतरस्ता कुठून आहे. आता तो शेतकरी अडवतोय, आता त्याचं कारण काय असू शकतं, एखाद्या वेळेस त्याच्या शेतातून रस्ता नसेल, आजूबाजून कुठून असू शकतो. मग आता हो हा रस्ता कुठून आहे नेमका कारण हे परंपरागत असतं, जुन्या काळापासून असतं. मग उगाच काहीतरी शेतकरी उठतात आणि इथून रस्ता आहे म्हणतात, तर तसं सुद्धा असेल तर तो शेतकरी रस्ता देणार कसा? मग त्यासाठी आपल्याला भूमी अभिलेख कार्यालयात सुद्धा जाणं लागतं, त्यांच्याकडून तो शेत रस्ता मोजून घेणं लागतो आणि मोजल्याच्या नंतर मग जर तिथे कोणी अडवणूक करत असेल तर मग तिथं तहसीलदार येऊन त्याची पाहणी करतील, तो नकाशा जो काय आहे त्या नकाशाप्रमाणे तो रस्ता खुला करून देतील. अशी ही सोपी आणि सोपी सोप्यात सोपी प्रोसेस आहे. मात्र यासाठी गावातून कोणाला तरी पुढं व्हावं लागतं. मात्र गावातली कंडिशन कशी असते सांगू का, की एखाद्याला आता समजा रस्त्याची गरज आहे, पाच पन्नास शेतकरी जमा झाले, मग आता पुढं कोण व्हायचं, कारण नजरेत ते येणार आहे, म्हणजेच मांजरीला मांजरीच्या गळ्यात घुंगरू बांधणार कोण, कारण उद्या जे अडवणार आहे मग त्याच्या नजरेत तो गावातला असतो, मग त्याच्या नजरेत कोण येणार, समोर येणारा. हा खरा सर्वात मोठा प्रश्न आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, जर हे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला सर्वांना एकत्र यावं लागेल आणि एकत्र आल्याच्या नंतर मग तुमचा कोणताही रस्त्याचा प्रश्न असला तरी तो शंभर टक्के सुटणार आहे. आता त्यामध्ये रस्त्याचे वेगवेगळे प्रकार असतात, ते आपण सविस्तर एक पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की शिवरस्ता, पांदन रस्ता, त्यानंतर शेत रस्ता, गाडी मार्ग, शि पुन्हा धुऱ्यावरचा एक रस्ता. म्हणजे एक एकर जमिनीवाला जरी शेतकरी असला तरी त्याला धुऱ्यावरून जाताना अडवता येत नाही, असा नियम आहे. आणि त्यामुळे कोणाचीच अडवणूक होत नाही, काय नाही. फक्त महत्वाचं आहे की यासाठी पाठपुरावा खूप करावा लागतो. आता बरेच जण काय म्हणतात, तहसीलदार सहकार्य करत नाहीत किंवा आम्ही कोर्टापर्यंत गेलो वगैरे वगैरे कमेंट करत असतात. पण शेतकरी मित्रांनो, तहसीलदारांकडे आपल्याला पाठपुरावा करावा लागतो. आपण नुसता अर्ज दिला म्हणजे ते येणार आणि लगेच रस्ता खुला करून देणार आणि जा तुम्ही रस्त्याने किंवा रोड करून देणार, असं होत नाही. त्यासाठी आपल्याला पाठपुरावा करावा लागतो, नेमकी कुठं अडचण आहे, काय आहे. आता बरेच जण म्हणतात की जे अडवणारे आहेत अपोजिट पार्टी, हे जाऊन तहसीलदारांना भेटतात, त्यांना सांगतात. त्यांनी काहीही जरी सांगितलं तरी नियमानं जर रस्ता असेल तर तो कोणीही अडवू शकत नाही, तो शेतकरीच काय कोणीही असलं तरी अडवू शकत नाही. मात्र या गोष्टीसाठी शेतकऱ्यांना पाठपुरावाच करावा लागतो आणि पाठपुरावा करण्यासाठी कोणत्या तरी शेतकऱ्याला पुढे यावं लागतं, पुढाकार घ्यावा लागतो. मात्र अडचण इथंच येते की कोणाचे तरी आपापल्या आपसात गावात संबंध असतात आणि या संबंधामुळे जर आपण पुढे गेलो तर आपण पुढे झालो तर उद्या तो शेतकरी आपल्यावर नाराज होईल, आपले आणि त्याचे वाईट संबंध होतील. या भीतीमुळं बरेचसे शेतकरी पुढे येत नाहीत. आणि म्हणूनच त्यासाठी मी हे सांगतो की शेतकरी मित्रांनो, तिथपर्यंत प्रकरण जाऊच द्यायचं नाही. त्याच्या अगोदरच आपण आपल्या गावात बैठक घेऊन त्या शेतकऱ्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करायचा. वैयक्तिक तुम्ही एखाद्या मंडळ अधिकाऱ्याला बोलू शकता, त्यांना समजून सांगायला सांगू शकता, कारण गावातला प्रश्न हे होईल तवर गावातच मिटला पाहिजे. आणि हेच शासनाचं धोरण आहे. जो कालचा शासन निर्णय निघाला आहे तर तो शेतकऱ्यांचे जे वाद होतात हे वाद भविष्यात उद्भवू नये आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान होत असतं आणि शेतकऱ्याला प्रत्येक आज वाहना वाहनं घेऊन शेतामध्ये जावं लागतंय, कारण बैलगाड्या काय सगळ्याकडे राहिलेल्या नाहीत. प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं वाहनामध्ये आपला माल आणावा, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला शेतरस्त्याची गरज आहे आणि अशा माध्यमातूनच फक्त आपल्याला रस्ता करता येऊ शकतो, अशी ही महत्त्वाची माहिती होती. आता तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.